राम राम शेतकरी बंधूंनो, मी शुक्लेश्वर के स्वागत आहे शेतकऱ्याचे जीवन यूट्यूब चॅनलवर. <clears throat> सर्दी झाली आपल्याला, फवारायचे आज ऊसात तणनाशक. आपण पाणी भरून घेऊ आता बोर चालू करून. लाईट तर काय ना, लाईटीचा फॉल्ट झाला आपल्या इकडं, त्याच्यामुळं काय फॉल्ट काढायला चालू आहे. आपलं बोर सोलारवरची मोटर आहे बोरमध्ये. ढगाळ वातावरण असल्यामुळं चालू होईल, जागेवर चालू होईल, पण आपल्याला जिथं फवारायचं आहे, पाणी भरून घ्यायचे, तिथं काय पाणी काय आहे नाही. आता एक जवळजवळ पाऊण तास झालं तरी पाणी नाही आलं. तोपर्यंत आपण म्हशी बांधून येऊ आता तिकडच्या रानात. लाईट आली, फॉल्ट काढलाय, <clears throat> आपण मोटर चालू करायला चालू. काय एक दिवस पाऊस पडा नसता बरोबर, वाटलं डबल पाऊस येईन, पावसाला उसाला चांगलं होईन, पण काय नाही, शेवटी पाणी द्यायची वेळ आलीच. बंद केले 2 दिवस, पुन्हा चालू करायला लागलो. रिमझिम पाऊस यायला उगा आला तर. यंदा लय शेतकरी बंधू पण पावसाने लय पाठ फिरली. जुलै महिना संपत आलाय तरी मोटर चालू आमच्या उसाला. अवघड कंडिशन आहे. जाऊ दे, करू मोटर चालू, जेवढं आहे तेवढं करीत राहू. मोटर चालू केली आपण. <clears throat> मोटरने साथ दिली आपल्याला. पाणी नव्हतं सोडलेलं, 2 दिवस बंद होते तरी पाणी नाही सोडत ना. पाणी ओढलंय. म्हशी घेऊन आलतो म्हणून आपण गाडी नव्हती आणली, आता पायी पायी जावं लागायला लागले. म्हशीनं लय परेशान केलं, तिला बांधून टाकावं म्हणलं तर धरूनच द्याय नाही, पळायच लागली. चला आपण जाऊ आता पाणी लावायला. ते तिच्या ओळी गेलेल्या आहेत त्या आपण बदलू आता, नवीन ओळीत पाणी लावू. पाणी लावलंय आपण आता, 8 ओळीत लावलंय पाणी. चला आता म्हैस धरून देते का बघू, आपण बांधू तिला.
लय पळीलं म्हशीनं मग, तर तिच्या मागं पळावं लागलं. आता कुठे आहे आणि काय काय माहीत नाही. आता सध्या बघावं लागेल तिला कुठे गेली तर. म्हणलं तिला बांधून मोटर चालू करायला जावं, ती पळायच लागली. चला तिच्याकडे जाऊ आता. म्हैस काय दिसेना कुठे गेली तर, कुठे गेली काय माहिती. इकडे ते नाही शिरली, इकडं आली वाटतो बा. परेशान करून सोड बघायचं. दुपारचं जेवण झालंय आपलं, आपण चाललो रान. आबाळ आलं पण पावसाचं काय पत्ता नाही. चला आपण जाऊ आता तळ्याकडच्या रानाकडे. पाणी लावलेलं वळी केल्या का नाही बघावं लागते. आपण आलो तिकडे तळ्याकडच्या रानाकडे, पाणी बघू आता केलं का नाही वळी. काय पाऊस येता येता गेला बघा, आभाळ लय मस्त होता आलेलं, पण एका साईडनंच गेलं आभाळ ते. जिकडं कमेंटमध्ये सांगत जा ना पाऊस आहे नाही. बरेच जण आपले व्हिडिओ पाहतात पण कमेंट नाही, लाईक नाही, सबस्क्राईब करीत नाहीत. आता वळी गेल्या का नाही. आपल्या म्हशी बांधलेले बी आहेत. मस्त आभाळ आलेलं होतं, गेलं निघून पण आभाळ बोली कोणाच.
वळी आल्यात कडीला, बघू शकता. हे वळी आल्यात कडीला वळी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आल्यात वळी कडीला. एक नाही आली, एक मागं राहिली थोडी. वळी बदलू आता. काय एक 2:45 वाजलेत आता, एक घंटा लाईट राहिली म्हणजे 4 वाजता जाते. नवीन वळीत पाणी लावू आपण आता. चला. पाणी लावलं आपण नवीन वळी. चला जाऊ आता म्हशीकडे. म्हशी सोडू जरा घंटाचं चारायला मोकळे. चला शेतकरी बंधूंनो, दिवस मावळ्याला आहे. <clears throat> मी जातो घरी आता. तर चला भेटत जाऊ अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.